गुन्हा दाखल करून
आपण आता चौघेही मी शिंदे साहेबांना एक विनंती करून तुमच्या ह्या कामाच्या संदर्भात काही एक मोजकी यादी तुम्ही द्या, त्या कामाच्या संदर्भात एक तुम्हाला बैठक लावून द्यायला सांगतो.
हां.
क्लस्टर बरोबर ही पण बैठक लावू.
हा, आपण ही बैठक घेऊ.
हां, म्हणजे हे अधिकारी,
पुनर्वसनचं जे आहे ना ती बैठक लावू ना, बाकी खाली पॉईंट हे पण घेऊ.
हां हां, हे शेवटी हे जर करणार ते अधिकारीच करणार सर.
नाही, टाउन प्लॅनर पण तुमच्याकडे माहिती आहे का, आयुक्त पण यायला तयार नव्हते. आता हे सूर्यवंशी साहेबांना पटवलं कसं वाटतं?
नाही सर, मी 10 दिवस थांबलो होतो.
नाही नाही, एवढा आम्हाला साहेब बदनाम करू नका. आता सूर्यवंशी साहेबाचा टायझर पुरा झाला की यायला खूप तयार होते.
नाही, पण त्या दिवशी मी सूर्यवंशी साहेबांना एक मेसेज केला, कारण मी बाकीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पण एकाने पण काम केलं नाही. यांना फोन केला लगेच सगळं, आणि साहेब रात्री 9 वाजता चेक करायला परत आले आमदारांसहित.
अरे याच्या पुढे तुमची सगळी कामं होतील.
म्हणजे एक अधिकारी
नाही
आमचे नाही म्हणजे लोकांची.
आम्हाला
बघा, नाही कामाच्या बाबतीत शेवटी प्रशासनाचे प्रमुख म्हणून त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली तर त्यांचं ते कर्तव्यच आहे. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आता सगळे लोकप्रतिनिधी तुमच्यासोबत आहेत.
Yes sir, आहे सगळे sir.
माझं असं म्हणणं, आजचा हा जो विषय आहे तुम्ही गांभीर्याने घेणं ह्यासाठी गरजेचं आहे, कारण आज ती एक इमारत पडली, अजूनही काही इमारती देव करो बाप्पा करो आणि असं कधी होऊ नये, परंतु सांगता येत नाही. त्यामुळे काळाचा घाला त्या लोकांवर घालण्यापूर्वीच आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावे लागतील आणि तुम्ही त्याच्या आधी क्लस्टरची योजना, SRA आणि त्याचबरोबर हे यांच्या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी इमारतीचा जो विषय आहे तो आधी प्राधान्य घ्या. परत ह्या दरम्यान काही मला अजूनही आमच्या लोकांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काहीतरी हयगय केलेली आहे, त्यांची तुम्ही चौकशी करा आणि त्यांनाही शासन एक दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड जर तुम्ही केलं ना साहेब, ते होऊ देणार नाही. शेवटी आयुक्त म्हणून तुम्ही काय प्रत्येक गलीबोळात बघू शकत नाही. शेवटी खालच्या वॉर्ड ऑफिसर पासून खालच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा ते कर्तव्य असतं, ते काही जरा त्यांचं चिरीबिरी होतं काम तर ते काही लक्ष घालत नाही. तसं होता कामा नये. ज्यांनी म्हणजे असं बिचारे कोणी दोषी नसतील तर त्यांच्यावर नाही, पण दोषी असेल ना त्याला एक दोन लोकांना घरी बसवा, तर मग बरोबर लाईनवर येतील सगळे लोक.
Yes yes sir.
पण आपल्या महानगरपालिकेकडनं तसं होत नाही. त्या अधिकाऱ्याला आपण वेळोवेळी म्हणजे तुम्ही नव्हे तर वेळोवेळी म्हणजे वाचवत आले आहेत बरं का. आणि त्याला काय की विशिष्ट लोकांचा त्याला पूर्ण पाठिंबा असल्यामुळे बरं का हे सगळं त्यांच्या वरदहस्त आहे बरं का. हे पापं जी आहे ना ही त्यांची पापं आहेत, लक्षात आलं का. तर म्हणून काय माहिती आता काहीतरी एक फिक्स करा, जबाबदारी फिक्स करा की ज्या वॉर्ड ऑफिसरच्या पक्षाखाली अशा प्रकारचे नाही
केली 56A खाली तो MRTP act मध्ये प्रोव्हिजनच आहे की
केलेली आहे सर, 56 खाली केलेली आहे.
नाही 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 बरोबर बरोबर आहे राजन, बरोबर.
56A खाली ती ते प्रोड्युसर आता करायचं.
आता एक बरोबर राजन, आता मी खासदार होतो, तुम्ही माझ्याबरोबर होता, मला माहिती आहे काय काय नाही नाही काय चाललं आहे काय नाही, हे सगळे पापं ही त्या काळातली आहेत.
हां, आता आता करायला
आता बरं का सरनाईक साहेब, आपल्या माहितीसाठी म्हणून
धुवायची आहे त्यांना.
उत्तर जी काही मिळाली असेल तेव्हा पण आता काही आपण नियमांमध्ये बदल सुद्धा सुचवलेले आहेत.
हां हां
त्यामुळे फॉरेस्टची जागा सोडून ना इतर ठिकाणी आपल्याला फ्लेक्झिबल निर्णय घेता येतील.
हां.
फॉरेस्टच्या जागेत काहीच निर्णय घेता येत नाही.
आदिवासी जागा आहे.
हां, आदिवासींच्या जागेमध्ये पण आपण निर्णय घेता येतो.
इथे झालाय दुसरं जागा असं की लँडलॉर्ड बिल्डिंग मी
हो, तुम्ही कॉफी घेत नाही, चहा कॉफी काय आले नाही का अजून? अरे इकडे आणा ना रे बाबा.
मी
हां,
म्हणजे जमीन माझी डेव्हलप करतात गावित साहेब, भाड्यात घेतली आहे सावरा साहेबांनी, मग ते ते विकत घेतले, ती बिल्डिंग बुडून गेली, आता मी क्लेम करतो जागेवरती. अशा डिस्प्युटेड मोकळ्या जागा राहिलेल्या आहेत. तसं त्या संदर्भातही आपल्याला हे करावं लागेल असं.
नाही नाही, एक.
सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ती पुनर्वसन.
तर आपण असं म्हणजे आजच्या बैठकीच्या अनुषंगाने पुनर्वसनाचा प्रश्न आपण मार्गी लागू तसं तुम्ही प्रस्ताव द्या आणि बाकी आता ज्या सूचना गावित साहेबांनी आणि इतरांनी सदस्यांनी ज्या केलेल्या आहेत त्यानुसार.